रात्रीचा काळोख गडद होत चालला होता. पिंपळगावच्या वेशीबाहेर असलेल्या जुन्या वाड्याच्या खिडकीतून एक मुलगी बाहेर डोकावत होती. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. खिडकीबाहेर वडाच्या झाडाखाली एक पांढऱ्या साडीतली बाई उभी होती. तिचे केस मोकळे होते आणि ती हलकेच डोकं वाकवून वर पाहत होती. मुलीने घाबरून खिडकी बंद केली, पण त्या बाईचा चेहरा तिच्या डोळ्यांसमोरून जात नव्हता. ती कोण होती आणि त्या वाड्यात नेमकं काय घडत होतं? नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत पिंपळगावच्या एका कुटुंबाची थरकाप उडवणारी कहाणी. ही कहाणी आहे एका चेटकीण बाईच्या शापाची, ज्यामुळे एका कुटुंबाला त्यांच्या आयुष्यातील सर्वात भयानक अनुभवांना सामोरे जावे लागले. ही कथा केवळ एक कल्पना आहे की त्यामागे काही सत्य दडले आहे, हे तुम्हीच ठरवा. चला तर मग सुरुवात करूया या रहस्यमय आणि भयावह प्रवासाला. पिंपळगाव, नाशिकजवळचं एक छोटंसं गाव. गावाच्या वेशीबाहेर एका जुन्या वाड्याचं अस्तित्व आजही गावकऱ्यांच्या मनात भीतीचं सावट निर्माण करतं. हा वाडा अनेक वर्ष ओसाड होता. लोक म्हणायचे, या वाड्यावर शाप आहे. पण देशमुख कुटुंबाला या गोष्टींवर विश्वास नव्हता. शरद देशमुख, त्यांची पत्नी सुमती, मुलगी मृणाल आणि लहान मुलगा आदित्य हे चौघं नुकतीच या वाड्यात राहायला आले होते. गावकऱ्यांनी त्यांना सावध केलं होतं, पण शरदने ते सगळं अंधश्रद्धा म्हणून उडवून लावलं. पहिल्या दिवशी सगळं काही ठीक होतं. वाडा मोठा होता, पण त्याच्या भिंतींवर काळ्या डागांचे ठसे होते आणि कोपऱ्यांमध्ये जळमट साचलेली होती. तरीही कुटुंबाने वाड्याला आपलं नवीन घर मानलं. पण पहिल्याच रात्री काहीतरी विचित्र घडलं. मध्यरात्र झाली होती. सगळं गाव शांत झोपलं होतं. मृणाल, देशमुख कुटुंबाची मोठी मुलगी, अचानक जागी झाली. तिला कुठेतरी दूर हलकासा रडण्याचा आवाज ऐकू आला. ती काही क्षण कान देऊन ऐकत राहिली. आवाज स्पष्ट होत गेला. तो आवाज वाड्याच्या बाहेरून येत होता. तिच्या मनात भीतीचा एक क्षणकाळ लहर उमटली, पण कुतूहल जास्त होतं. ती हळूच खिडकीजवळ गेली आणि बाहेर डोकावलं. खिडकीबाहेर वाड्याच्या समोरच्या वडाच्या झाडाखाली एक बाई उभी होती. पांढऱ्या साडीतली ती बाई शांतपणे झाडाकडे पाहत होती. तिचे केस मोकळे होते आणि ती हलकेच डोकं वाकवून वर पाहत होती. मृणालच्या अंगावर काटा आला.
ती बाई कोण होती आणि ती रात्रीच्या अंधारात झाडाखाली का उभी होती? मृणालने घाबरून खिडकी बंद केली, पण त्या बाईचा चेहरा तिच्या डोळ्यांसमोरून जात नव्हता. ती रात्र तिच्यासाठी खूप लांबली. पण ही तर फक्त सुरुवात होती. देशमुख कुटुंबाला अजून काय अनुभवायचं होतं, याची त्यांना अजून कल्पनाही नव्हती. देशमुख कुटुंब एक साधं मध्यमवर्गीय कुटुंब. शरद देशमुख या कुटुंबाचा कर्ता गावातल्या शाळेत शिक्षक म्हणून काम करत होता. तो शिक्षणावर विश्वास ठेवणारा, शांत स्वभावाचा आणि अंधश्रद्धांना ठामपणे नाकारणारा माणूस होता. त्याला या वाड्याच्या शापाच्या गोष्टी हास्यास्पद वाटत होत्या. त्याच्या मते या सगळ्या गोष्टी गावकऱ्यांच्या मनातल्या भीतीमुळे निर्माण झालेल्या होत्या. सुमती देशमुख, शरदची पत्नी, घर सांभाळणारी एक साधी गृहिणी होती. ती फारशी बोलकी नव्हती, पण तिच्या डोळ्यांतून तिच्या काळजीचा भाव स्पष्ट दिसायचा. अंधश्रद्धांवर तिचा पूर्ण विश्वास नव्हता, पण गावकऱ्यांनी सांगितलेल्या गोष्टींनी तिच्या मनात एक प्रकारची अस्वस्थता निर्माण केली होती. ती वाड्यातल्या प्रत्येक कोपऱ्याला स्वच्छ करताना तिथल्या जुन्या भिंतींना आणि जळमटांनी भरलेल्या कोपऱ्यांना पाहून नकळतच थोडी घाबरायची. मृणाल, देशमुख कुटुंबाची मोठी मुलगी, वयाने 17ची होती. ती खूप जिज्ञासू आणि धाडसी होती. वाड्याच्या प्रत्येक खोलीत डोकावून पाहणं, जुन्या वस्तू शोधणं आणि त्या वाड्याच्या इतिहासाबद्दल जाणून घेणं हे तिला खूप आवडायचं. पण तिच्या या कुतूहलामुळेच ती अशा गोष्टींचा सामना करणार होती, ज्या तिच्या कल्पनेपलीकडच्या होत्या. आदित्य, देशमुख कुटुंबाचा लहान मुलगा, वयाने फक्त 7 वर्षांचा होता. तो खूप निरागस आणि खेळकर होता. पण त्याचं व्यक्तिमत्व थोडं वेगळं होतं. तो लहान सहान गोष्टींना खूप संवेदनशील होता. वाड्यात आल्यापासून तो काहीसा शांत झाला होता. कधी कधी तो एकटाच बसून कुणाशी तरी बोलत असल्यासारखा वाटायचा. पण त्याचं हे वागणं कुटुंबाला सुरुवातीला फारसं विचित्र वाटलं नाही. गावकरीही या कुटुंबाबद्दल खूप बोलत होते. पिंपळगावातल्या लोकांना या वाड्याबद्दल खूप भीती होती. त्यातली एक होती आजीबाई, गावातली सर्वात वयोवृद्ध स्त्री. तिच्या डोळ्यात अनुभव आणि भीतीचा संगम दिसायचा.
ती नेहमी म्हणायची, या वाड्याला हात लावू नका. चेटकीण बाईचा शाप अजूनही जिवंत आहे. पण तिच्या या इशाऱ्याला देशमुख कुटुंबाने फारस गांभीर्याने घेतलं नाही. त्यांना वाटलं, ही फक्त एका म्हाताऱ्या बाईची जुनाट गोष्ट आहे. पण आजीबाईचं म्हणणं खरं होतं का? आणि आदित्यचं विचित्र वागणं, मृणालचं कुतूहल आणि सुमतीच्या मनातली अस्वस्थता, या सगळ्याचा संबंध त्या वाड्याशी होता का? हे कुटुंब अजूनही अनभिज्ञ होतं, पण त्यांचं आयुष्य बदलायला फार वेळ लागणार नव्हता. देशमुख कुटुंबाने राहायला घेतलेला वाडा खूप जुना होता. त्याच्या भिंतींवर काळ्या डागांचे ठसे होते, जणू काही त्या भिंतींनी अनेक वर्ष दुःख आणि वेदना पाहिल्या होत्या. वाड्याच्या लांबट, अंधाऱ्या गल्ल्या धुळीने भरलेल्या होत्या. प्रत्येक पावलागणिक जमिनीवरून उडणारी धूळ आणि कोपऱ्यांमध्ये साचलेली जळमट वाड्याच्या ओसाटणाची साक्ष देत होती. दारं आणि खिडक्या इतक्या जुजबी होत्या की त्यांना स्पर्श करताच त्या कर्कश आवाज करत उघडायच्या. त्या आवाजात एक प्रकारची भीती होती, जणू काही वाडा स्वतःचं दुःख सांगत होता. वाड्याच्या तळघरात एक खोली होती, जी कायम बंद ठेवलेली होती. त्या खोलीचं दार जड लाकडाचं होतं आणि त्यावर गंजलेली कुलूपं लटकत होती. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्या खोलीत काहीतरी भयानक दडलेलं होतं. पण त्या खोलीबद्दल कुणीही जास्त बोलायचं नाही. त्या कुलुपांमागे काय होतं, हे फक्त वाड्याला माहीत होतं. वाड्याच्या बाहेर समोरच एक मोठं वडाचं झाड होतं. ते झाड गावकऱ्यांसाठी भीतीचं प्रतीक होतं. लोक म्हणायचे, त्या झाडाखालीच चेटकीण बाई शेवटचं दिसली होती. झाडाच्या फांद्या जणू काही आकाशाला भिडत होत्या आणि त्याच्या सावलीत उभं राहिलं की अंगावर काटा यायचा. गावकऱ्यांनी त्या झाडाखाली जाणं केव्हाच बंद केलं होतं. गावातल्या लोकांनी देशमुख कुटुंबाला या वाड्याच्या शापाबद्दल सांगितलं होतं. त्यांनी सांगितलं की अनेक वर्षांपूर्वी या वाड्यात गौरी नावाची एक बाई राहत होती. ती सुंदर होती, पण तिच्या सौंदर्यामुळेच तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. गावकऱ्यांनी तिला चेटकीण ठरवलं. तिच्यावर जादूटोण्याचा आरोप केला गेला आणि एका रात्री गावकऱ्यांनी तिला वडाच्या झाडाखाली नेऊन निर्दयपणे ठार मारलं. ती ओरडत होती, तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण कुणीही तिचं ऐकलं नाही. मरताना तिने गावाला शाप दिला, जो कोणी माझ्या आत्म्याला त्रास देईल त्याला माझ्या रागाचा सामना करावा लागेल. तिच्या मृत्यूनंतर गावात विचित्र घटना घडायला लागल्या आणि लोकांनी वाडा सोडून दिला.
गौरीचा शाप अजूनही त्या वाड्यावर आहे, असं गावकरी म्हणायचे. पण देशमुख कुटुंबाला या गोष्टी फक्त जुन्या लोककथा वाटत होत्या. त्यांना वाटलं, या सगळ्या गोष्टींमागे काहीही तथ्य नाही. पण वाड्याच्या भिंती, तळघरातली बंद खोली आणि वडाचं झाड, या सगळ्यांनी काहीतरी सांगायचं ठरवलं होतं. देशमुख कुटुंबाला अजूनही हे कळलं नव्हतं की त्यांनी एका अशा ठिकाणी पाऊल ठेवलं होतं, जिथे शांतता फक्त वरवरची होती. वाड्यात राहायला सुरुवात केल्यानंतर काही दिवस सगळं ठीक होतं. पण हळूहळू काही विचित्र गोष्टी घडायला लागल्या. त्या रात्री मृणालला झोप लागत नव्हती. ती अंथरुणावर पडून छताकडे पाहत होती. तेवढ्यात तिला हलकासा आवाज ऐकू आला. तो आवाज जणू काही कुणीतरी हळूच चालत असल्याचा होता. ती उठून बसली. आवाज वाड्याच्या गल्लीतून येत होता. ती थोडा वेळ कान देऊन ऐकत राहिली. आवाज जवळ येत होता आणि मग थांबला. मृणालने घाबरून खोलीचं दार उघडलं, पण बाहेर कुणीच नव्हतं. गल्लीत फक्त अंधार होता. ती परत अंथरुणावर आली, पण त्या रात्री तिला झोप लागलीच नाही. दुसऱ्या दिवशी आदित्यने अचानक विचित्र वागायला सुरुवात केली. तो एकटाच बसून कुणाशी तरी बोलत असल्यासारखा वाटायचा. सुमतीने त्याला विचारलं, काय करतोयस बाळा? त्यावर तो म्हणाला, आई, ती बाई माझ्याशी बोलते. सुमती गोंधळली. तिने विचारलं, कुठली बाई? आदित्यने खिडकीकडे बोट दाखवलं आणि म्हणाला, ती पांढऱ्या साडीतली बाई. ती म्हणते, ती माझी मैत्रीण आहे. सुमतीच्या अंगावर काटा आला. तिने खिडकीकडे पाहिलं, पण तिथे कुणीच नव्हतं. तिला वाटलं, आदित्य फक्त लहान आहे आणि त्याचं हे वागणं तात्पुरतं आहे. पण तिच्या मनात एक प्रकारची अस्वस्थता निर्माण झाली. त्या दिवशी संध्याकाळी सुमती स्वयंपाकघरात काम करत होती. ती एका कपाटात काही सामान शोधत होती, तेव्हा तिला एका कोपऱ्यात काहीतरी चमकतं दिसलं. तिने ते उचललं आणि तिच्या हातात जुन्या, रक्ताने माखलेल्या बांगड्या आल्या. त्या बांगड्या पाहून तिच्या हातून त्या खाली पडल्या. ती घाबरून शरदला बोलवायला गेली, पण जेव्हा ती परत आली, तेव्हा त्या बांगड्या गायब झाल्या होत्या. तिला वाटलं, कदाचित तिला भास झाला असेल. पण त्या बांगड्यांचा स्पर्श अजूनही तिच्या हातांवर जाणवत होता. या सगळ्या विचित्र घटनांनी कुटुंबाची झोप उडाली होती. शरदने ठरवलं की वाड्याच्या तळघरातली बंद खोली उघडून पाहायची. त्याने कुलूप तोडलं आणि खोलीचं दार उघडलं. आत गेल्यावर त्यांना धुळीने भरलेली जुनी सामानं दिसली.
एका कोपऱ्यात एक लाकडी पेटी होती. शरदने ती उघडली आणि त्यात त्यांना काही जुन्या वस्त्र, दागिने आणि एक जुनी डायरी सापडली. डायरीवर गौरी असं नाव लिहिलं होतं. शरदने ती डायरी उघडली आणि त्यात लिहिलेलं वाचायला सुरुवात केली. त्या डायरीत गौरीच्या आयुष्याची कहाणी होती. ती एक साधी, सुंदर स्त्री होती, पण तिच्या सौंदर्यामुळे गावकऱ्यांनी तिच्यावर जादूटोण्याचा आरोप केला. तिला चेटकीण ठरवलं आणि निर्दयपणे तिचा जीव घेतला. डायरीच्या शेवटच्या पानावर लिहिलं होतं, माझ्या मृत्यूनंतरही मी शांत राहणार नाही. ज्यांनी मला त्रास दिला त्यांना माझ्या रागाचा सामना करावा लागेल. शरदने डायरी बंद केली, पण त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. या वाड्यात राहणं आता सुरक्षित होतं का? आणि गौरीचा आत्मा अजूनही इथेच होता का? देशमुख कुटुंबाला आता वाड्यात राहणं असह्य झालं होतं. मृणालच्या रात्री ऐकलेल्या पावलांच्या आवाजांपासून आदित्यच्या मैत्रिणीपर्यंत आणि सुमतीला सापडलेल्या रक्तमाखलेल्या बांगड्यांपर्यंत या सगळ्या घटनांनी त्यांना वाड्याच्या शापाबद्दलची भीती खरी वाटायला लागली होती. शरदने ठरवलं की आता हा वाडा सोडून जायचं. पण गोष्टी इतक्या सोप्या नव्हत्या. त्यांनी वाडा सोडायचं ठरवलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच गाडीने गाव सोडायचं ठरवलं. पण जेव्हा त्यांनी गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा गाडी काही केल्या सुरूच होईना. शरदने गाडी तपासली, पण त्याला काहीच कारण सापडलं नाही. शेवटी त्यांनी गाडी तिथेच सोडून गावातल्या बसने जाण्याचा विचार केला. पण त्याच रात्री सुमतीला अचानक ताप चढला. तिची तब्येत इतकी बिघडली की तिला हलवणंही शक्य नव्हतं. कुटुंबाला वाड्यातच थांबावं लागलं. त्या रात्री मृणालने डायरी पुन्हा उघडली. तिने डायरीचे शेवटचं पान वाचलं आणि तिला एक महत्त्वाचा धागा सापडला. डायरीत लिहिलं होतं, माझ्या आत्म्याला शांतता हवी आहे. ज्यांनी माझ्यावर अन्याय केला त्यांना शिक्षा झाली पाहिजे. माझ्या मृत्यूचं गुपित वडाच्या झाडाखाली दडलं आहे. मृणालने हे वाचलं आणि तिला जाणवलं की गौरीचा आत्मा न्यायासाठी तडफडत आहे. पण त्या न्यायासाठी काय करायचं हे अजूनही स्पष्ट नव्हतं.
दुसऱ्या दिवशी मृणालने गावकऱ्यांशी बोलायचं ठरवलं. ती आजीबाईकडे गेली आणि तिला डायरीत वाचलेलं सगळं सांगितलं. आजीबाईने डोळे मिटले आणि एक दीर्घ श्वास घेतला. ती म्हणाली, गौरीचा आत्मा वडाच्या झाडाशी बांधला गेला आहे. तिच्या मृतदेहाला तिथेच गाडलं गेलं होतं. पण त्या झाडाखाली जाण्याची हिंमत आजवर कुणीच केली नाही. जो कोणी तिथे जाईल त्याला तिच्या रागाचा सामना करावा लागेल. मृणालने हे ऐकलं आणि तिच्या मनात भीती आणि कुतूहल यांचा संगम झाला. वडाचं झाडच या सगळ्या रहस्याचा केंद्रबिंदू होतं. पण त्या झाडाखाली जाणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं होतं. देशमुख कुटुंबाला आता समजलं होतं की वाडा सोडून जाणं इतकं सोपं नव्हतं. गौरीचा आत्मा त्यांना थांबवू पाहत होता. पण का? आणि वडाच्या झाडाखाली काय दडलं होतं? या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी त्यांना मोठा धोका पत्करावा लागणार होता. त्या रात्री पाऊस कोसळत होता. विजा चमकत होत्या आणि वाड्याभोवतीचा अंधार अधिकच गडद झाला होता. देशमुख कुटुंबाला आता समजलं होतं की या शापातून मुक्त होण्यासाठी त्यांना काहीतरी करावं लागेल. मृणालने डायरीत वाचलेलं आणि आजीबाईने सांगितलेलं लक्षात ठेवून शरद आणि मृणालने वडाच्या झाडाखाली जाण्याचा निर्णय घेतला. सुमती आणि आदित्य वाड्यातच थांबले, भीतीने गारठलेले. शरद आणि मृणाल वडाच्या झाडाजवळ पोहोचले. झाडाच्या फांद्या जणू काही त्यांना अडवण्याचा प्रयत्न करत होत्या. पावसामुळे माती ओलसर झाली होती, पण त्यांनी खोदायला सुरुवात केली. काही वेळाने त्यांना मातीखाली काहीतरी सापडल्याचा भास झाला. त्यांनी अधिक खोदलं आणि त्यांना एक हाडांचा सांगाडा दिसला. तो सांगाडा गौरीचा होता. तिच्या मृतदेहाला तिथेच गाडलं गेलं होतं, जिथे तिला निर्दयपणे मारलं गेलं होतं. मृणालच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. तिने शरदला विचारलं, बाबा, आपण तिला शांतता देऊ शकतो ना? शरदने मान हलवली आणि म्हणाला, हो मृणाल, आपण तिचं अंतिम संस्कार करूया. त्यांनी त्या सांगाड्याला बाहेर काढलं आणि तिथेच अंतिम विधी करण्यास सुरुवात केली. शरदने मंत्र म्हणायला सुरुवात केली आणि मृणालने गौरीसाठी प्रार्थना केली. तेवढ्यात एक थंड वारा सुटला.
वडाच्या झाडाच्या सावलीतून एक आकृती दिसू लागली. ती गौरी होती. तिचा चेहरा शांत होता, पण तिच्या डोळ्यांत दुःख आणि रागाचा संगम दिसत होता. शरद आणि मृणाल घाबरले, पण त्यांनी विधी थांबवला नाही. गौरीचा आत्मा त्यांच्याकडे पाहत होता, जणू काही तो त्यांना काही सांगू इच्छित होता. विधी पूर्ण होताच गौरीचा आत्मा हळूहळू शांत झाला. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारची कृतज्ञता दिसली. ती म्हणाली, तुम्ही मला मुक्त केलं. आता मी शांततेत जाईन. आणि काही क्षणांतच ती गायब झाली. गौरीचा आत्मा शांत झाला होता आणि वाड्याभोवतीचं ते भयाण वातावरणही नाहीसं झालं. देशमुख कुटुंबाला जाणवलं की शाप संपला आहे. त्यांनी वाडा सोडायचं ठरवलं आणि यावेळी त्यांना कुठलीच अडचण आली नाही. गाडी सुरू झाली आणि ते गाव सोडून निघाले. पण त्या वाड्याने त्यांना आयुष्यभरासाठी एक गोष्ट शिकवली, कधी कधी मृतांचंही जिवंतांच्या आयुष्यावर परिणाम करू शकतं. देशमुख कुटुंबाने अखेर वाडा सोडला होता. गाडी गावाच्या रस्त्यावरून पुढे जात होती. पाऊस थांबला होता, पण आकाश अजूनही ढगांनी भरलेलं होतं. सुमती मागच्या सीटवर आदित्यला जवळ घेऊन बसली होती, तर मृणाल खिडकीतून बाहेर पाहत होती. सगळं शांत होतं, जणू काही त्या भयाण वाड्याचं सावट आता त्यांच्या आयुष्यातून कायमचं निघून गेलं होतं. पण त्या शांततेत एक विचित्र गोष्ट घडली. आदित्यने खिडकीबाहेर पाहिलं आणि हलकंसं हसला. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच भाव होता, निरागस, पण काहीतरी लपवणारा. मृणालने त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं, काय झालं, आदित्य? का हसतोयस? आदित्यने काहीच उत्तर दिलं नाही. त्याचं लक्ष खिडकीबाहेरच होतं. गाडीच्या काचेतून परावर्तित झालेलं दृश्य पाहून मृणालच्या अंगावर काटा आला. काचेत आदित्यच्या शेजारी एक आकृती दिसत होती. ती पांढऱ्या साडीतली बाई होती, गौरी. तिचा चेहरा शांत होता, पण तिच्या डोळ्यात एक गूढ भाव होता. मृणालने घाबरून पुन्हा खिडकीकडे पाहिलं, पण तिथे काहीच नव्हतं. ती आकृती फक्त काचेत दिसत होती. गाडी पुढे जात राहिली आणि त्या गूढ क्षणाने देशमुख कुटुंबाच्या आयुष्यात एक न विसरता येणारी आठवण सोडली. वाडा मागे राहिला होता, पण गौरीचं अस्तित्व कदाचित अजूनही त्यांच्या सोबत होतं.
आणि इथं संपते देशमुख कुटुंबाची ही थरकाप उडवणारी कहाणी. एका चेटकीण बाईच्या शापाने त्यांच्या आयुष्याला जे धक्कादायक वळण दिलं, ते त्यांनी कधीच विसरू शकणार नाही. पण तुम्हाला काय वाटतं? गौरीचा आत्मा खरंच शांत झाला असेल का? की तिच्या शापाचा प्रभाव अजूनही कुठेतरी जिवंत आहे? ही कहाणी तुम्हाला कशी वाटली? तुमच्या गावात अशा काही घटना घडल्या आहेत का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच भयानक आणि रहस्यमय कथा ऐकण्यासाठी आमच्या marathi bhaykatha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील. अशाच रहस्यमय आणि भयावह कथा तुमच्यासाठी घेऊन येत राहू. धन्यवाद.